आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मार्फत दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिराला सुरुवात करण्यात आली असून या शिबिरात रुग्णांसाठी मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याचं हॉस्पिटलचे व्यवस्थापक श्री सुनील पोकळे यांनी दिनांक 21 डिसेंबर रोजी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. शिबिर सुरू झाल्यापासून आतापर्यंत 837 रुग्णांनी या सुविधेचा लाभ घेतला. तरी सदर शिबिर 21 जून 2025 पर्यंत राबविण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये हॉस्पिटल मार्फत उपलब्ध सुविधा एक्सरे, CT scan, sonography, फुफ्फुस, मेंदू, किडनी, हृदयविकारासंबंधी सर्व उपचार सुविधा उपलब्ध आहेत. तरी गरजू रुग्णांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. तरी शिबिर कालावधीमध्ये सवलतीचे दर याप्रमाणे असतील. एक्सरे सर्व प्रकारचे फक्त 100 रुपयात, सोनोग्राफी सर्व प्रकारची फक्त 400 रुपयात, केस पेपर सर्व इनहाऊस स्पेशालिस्ट डॉक्टरांचे मोफत, एन्जिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी मोफत, औषधांवर 20% सवलत, CT scan, lab 50 टक्केच्या सवलतीच्या दरात, NICU सेवा पूर्णपणे मोफत, जनरल वार्ड विभागाअंतर्गत चार्जेसवर 50% सवलत. तरी 1 डिसेंबर 2024 पासून सुरू झालेल्या शिबिराला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे. हे शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट आहे. तरी सर्व नागरिकांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा.